ना कुठे कुठे आलो आपण? कुठे कुठे? येस, तर आम्ही खूप दिवसानंतर ऋषुताईकडे आलोय. सो let's see Ziana आणि व्ह्यूचे काय रिॲक्शन्स असतात. अगं अगं पण तिने माहितीये का गेट ओळखला बघून, माहितीये? चला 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 आतमध्ये. हा कर कर, तू कर तू कर.
A few moments later.
आणि इकडे बघा, झियाना जस्ट झोपून उठलेली आहे आणि बाबांसोबत उन्हात बसलेली आहे.
अभ्यास चालू.
हम्म. पण बाबा उठल्या, जसे मॉर्निंगला उठले की तेव्हापासून तिच्यासोबत कंटिन्यू बडबड, म्हणजे तेच अभ्यास शिकवत राहतात असं नाही का, कंटिन्यू तिला शिक.
हम्म, बोलत राहतो. तेच आवडतात ना मुलांना.
हम्म. काय करते? आ? काय काय म्हणजे? हा झाला झाडू मारून? झाला? तिकडे हॉलमध्ये मारला तू झाडू?
डॅडीला
हॉलमध्ये, माईच्या रूम मध्ये. डॅडी कुठे? डॅडी
हगी दे, ये गली ये ना प्लीज, ये ना, ये
<laughs> जा जा, मी झाडू पकडून ठेवते दे. तू डॅडीकडे जा ना
ये
फॉर टू मिनिट्स. नाही का बरं? मी पकडून ठेवते जरा, तू डॅडीकडे जा ना.
ये. हे सांबार वडी कशी बांधते दाखव.
तर बांधून झाल्या.
नाही, एका दिवशी दाखव ना. हुंडा घेतलेला आहे. काय काय याच्यामध्ये?
बेसन आणि मैदा मोहन टाकायचं.
बेसन आणि मैदा, मोहन टाकायचं.
याच्यामध्ये टाकायचं हे सांबारवडीचं मिश्रण. याच्यामध्ये काय काय टाकलं आहे तू?
हे काजू, सांबार, खोबरं, शेंगदाणे, तीळ, काकस.
याला पॅक करायचं. ते बघ सांबारवडी ती झाली पॅक. आणि मग याला तळायचं तेलामध्ये. कढी पडलं होतं.
गुळाचा आहे ना, घे.
हे आले गरम गरम आमच्यासाठी.
काय खाता? हा, पप्पा कसं सांगते.
हो खा बेटा. काल आम्ही खाल्ले दोन लाडू, चला गोड मुरमुळा चारला तुमच्या तुम्ही तुम्ही रागवान म्हटलं, एक दोन मुरमुळा सारला गोड.
गुळाचा आहे ना तो? गुळचा, साखरेचा नाही चालायचं.
हो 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 खा बेटा खा.
साख साखर साखर आणि मैद्याचं नाही द्यायचं मम्मी.
गुला गुळाचा करून देत जाईन मग. गुळाचा शिराय चालते मग कणकेचा.
हो हो चालते.
तिला की खाऊशा ना खातात का? दाखव तिला, दाखव.
हे बघ ना. जियाना काय खाता?
ते बंद कर ना. खाऊ खाऊ.
आई सांबारवडा खरंच खूप छान बनवते.
एक्सलंट.
हम्म. आणि इकडे जियानाचा सुरू आहे. काय काय खाते तू? हम्म? काय खाते बेटा? काय? आणि ही झेरॉक्स कॉपी सोबत बसलेली आहे आज.
पप्पी दे. डॅडी दी पप्पी ना.
नाही देत ती आता, ती खाते ती आता नाही देणार तुला.
कसं झालं रे?
छान.
त्यात टाक ना, ताक टाक ना त्याच्यात, चमच्यानं टाक ना त्याच्यात.
हो हो टाकतो. हे बघ,
खा ना कधी पाहिजे.
मस्त लागेल.
हो खाते खाते.
काय उपद्रव चालू आहे हा? हो बरं. कशी आहे कढी? कशी आहे टेस्ट? कशी आहे? छान आहे. बर, तू काय खाल्लं कढीच्या अगोदर? बर, डन. बर ठीक.
घे का पट पटापट खा.
मम्माला मम्माला दिलं का तू?
कधी दिलं ग मला? कधी दिलं?
कढी आंबट आहे ना?
आहे ग नाले बेतू, तू खा तू खा तू खा.
बघ देते.
नाही नाही मी नाही खात, तू खा तू खा.
नाही घेच आता, नो ऑप्शन.
नाही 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 तू खा तू खा तू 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 मी खाल्लं, तू खा.
तू खाऊन घे जियाना.
आ आ कर,
हात फोल्ड कर.
घे लवकर फिनिश कर. झालं का? Very good.
इतका मोठा स्पून पकडता येतो तुला?
एक मिनिट एक मिनिट मला बघू तर दे. खा. अगं ते असू दे ग, खाते.
चला तर आताच आम्ही सांबारवडी खाल्ली, अप्रतिम टेस्ट होती. तुम्हाला ॲज युजल माहिती आहे, आई चुटरम चारा हा जो पदार्थ आहे हा खूप छान बनवते. आणि दीपाली?
हम्म.
तर येस, आता आहे संध्याकाळी एक कार्यक्रम, आम्ही एका ठिकाणी जाणार आहे, तिथल्या ग्लिम्सेससुद्धा तुमच्यासोबत शेअर करू. तर येस, मी पटापट ऑफिस वाइंड अप करतो, तयार होतो आणि मग आम्ही निघू. चला तर आमची तयारी ही झालेली आहे आणि जियानासुद्धा रेडी झाली. तिची सुंदर hairstyle with this lovely butterflies. Ziana hi करून दे सगळ्यांना.
<laughs>
Welcome back to our channel world flow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे.
म्हण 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 लवकर म्हण. चल घे, हे घे हे घे बाळा.
चला थंडी आहे होते तिला ते
हा हो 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 हा जिया ना.
घे तिचा हात घे, ती नाही ऐकणार. हां
<laughs> हा हे हे पकड इकडे.
हे घे, हे. हम्म. हा हात इकडे दे.
दीपालीने सुंदर तयारी करून दिली जियानाची, मला आवडली आहे.
चलो चलो.
जा आबांना दाखव गो.
तुझं पॅन्ट आहे ना, त्याला टच लावून आणावं लागेल आपल्याला.
हम्म.
काय
काय बूट कोणता काय घालून द्यायचं तिला?
ते ब्लॅक पिंक कलरचे शूज आहे ना, ते वर घालून दे ना. आबा म्हण. जियाना कुठे गेले आबा? तू चलच नाही म्हटलं आबाला. हो ये. Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, तर आज सगळे छोटे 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 ग्लिम्स घेतले जे तुम्ही आतापर्यंत बघितले. आणि आता इव्हनिंग झालेली आहे, प्रणवचं ऑफिस झालं आणि आता आम्ही तिघंही चाललो प्रणवच्या फ्रेंडकडे, म्हणजे आमच्या जावईकडे. <laughs> फ्रेंड म्हणजे प्रणवच्या फ्रेंडचा जावई आहे, तर तो आमचाही जावई आहे.
येस, अभिलाषची बहीण म्हणजे आमची बहीण सुद्धा, म्हणून आम्ही त्याला जावाईच म्हणतो आणि खरंच खूप सुंदर जावाई आहे आमचे. तर आज आहे वास्तूकचा प्रोग्राम. तर त्यांनी त्यांनी नवीन घर बांधलेलं आहे, तर त्या घरासाठी त्यांनी प्रोग्राम ठेवलेला आहे. तर आम्ही त्याच्यासाठी तिकडे जातोय. बट त्या अगोदर आम्ही चाललोय फ्लॅटचा प्रोग्रेस बघायला. तो झाल्यानंतर आम्ही तिकडे जाऊ.
तिकडे काही तिथले ग्लिम्स आम्ही शेअर करू तुमच्याबरोबर. आज तिथे प्रणवचे ऑलमोस्ट फ्रेंड्स राहणार आहेत. हा ना, सगळेच राहतील ना?
ऑलमोस्ट नाही, रेअर आहे,
ओके ओके, दोघं तिघे जण आहेत
म्हणजे एकदम क्लोज जे आहे अवेलेबल नागपूरमध्ये ते राहील तिथे बघू.
ते ते येस, Because प्रणवचे most of the friends पुण्याला आहेत.
आणि बाकी अदर लोकेशनला बाकी अदर लोकेशनला आहे. आजचा आहे वीक डे, तर त्याच्यामुळे आता नागपूरला थोडे कमी आहेत, त्याच्यामुळे थोडे लिमिटेड राहील. बट जे कोणी भेटेल आम्ही तुमची त्यांच्यासोबत भेट कर नक्की करून देऊ.
येस, तर चला मग. आणि मॅडम आमच्या कुठेही यायला रेडी असतात. <laughs> आणि आणि आबा तर घरीच राहून गेले. मग आता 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 आपण तर आबाला घेतलंच नाही. मग आता तू एकटीच जाते? हा, मस्त खाऊ पिऊ लागते दिवसभर त्यांना आणि फिरायला एकटीच जाते तू. <laughs>
कसं जिया ना, ती माझ्याजवळ शांत काय बसते दीपाली, कारण मी बसलो तर तिला हाईट मिळते थोडी, तर तिला पुढलं दिसते, त्याच्यामुळे ती शांत बसून राहते.
हम्म. हा, तिला पुढचं दिसते. हा, येस.
चिमटे काही ऑप्शन नव्हता.
<laughs> माझा नेहमी प्रश्न असतो की ही माझ्याकडेच का प्रणव एवढी लुडबुड करते आणि तुझ्याकडे का एवढी शांत बसते?
आज बघत आहे ती बाहेर.
Because माझ्याकडे जेव्हा बसते ना तेव्हा ते ती एसीच्या बटन्स दाबेल, व्हॉल्यूम इन्क्रीज करेल, ह्या सगळ्या गोष्टी ती करत राहते. आणि प्रणवकडे बसते तर खूप शांत एकदम. तसे थोडं प्रणवची भीती आहे. आम्ही ऑलरेडी सगळ्यात आधीच जेव्हा मी प्रेग्नेंट होती तेव्हाच आम्ही डिसाईड केलं होतं की जे जे काही आपल्याला बाळ होईल, मुलगा हो मुलगी हो, जे काही होईल, पण आपल्या बाळाला आपण थोडी एक भीती जे पॅरेंट्समध्ये पाहिजे, एकाच जणांकडनं पाहिजे, तर ती म्हणजे डॅडी. तर हे आमचं ऑलरेडी डिसायडेड होतं की प्रणव स्ट्रिक्ट राहील आणि मी थोडी तिच्यासोबत असं फ्री फ्रँक थोडं म्हणजे लिनियंटली घेईल सगळ्या गोष्टी तिच्याबरोबर. सो <laughs>
लिनियंट लिनियंट वरून आठवलं मला, दीपाली खूप घेण्याचा प्रयत्न करते पण ती पण कुठे कुठे कधीतरी स्ट्रिक्ट होऊन जाते.
हो, ऑब्विस आहे, ऑब्विस आहे ते, because जेव्हा लेकरं अति करतात कोणती गोष्ट तर कसं असतं ना, स्ट्रिक्ट व्हावं लागते, because वळण ती आताच लागेल, नंतर नाही लागणार. त्याच्यामुळे त्याच्यामुळे <laughs> तरी थोडं थोडं माझं पण टेम्पर लूज होतं. मग तेव्हा प्रणव मॅनेज करून घेतो. प्रणव तेव्हा एकदम तिला नॉर्मली जवळ घेईल आणि तिला कडल करेल, तिला नॉर्मली म्हणजे तो त्या गोष्टी सिच्युएशनला ॲक्च्युअलमध्ये नॉर्मलाइज करायचा प्रयत्न करतो. तर असं आम्ही आमची पॅरेंटिंग बॅलन्स करतो. येस. आणि जियानाला सगळ्यात जास्त मजा येते माई आबाकडे, है ना जियाना? हा, त्यांना जाऊन सांगते की डॅडीनी मला धमका दिला, अशी अशी सांगते, जेव्हा की तिला प्रणव मारत पण नाही, है ना जियाना?
रागवून.
हा. आणि प्रणव तू आणि हिला जर रात्रीचा प्रणवच्या जवळ नाही राहिला तिला बिलकुल अजिबात झोप येत नाही. हे पण तेवढंच खरं आहे, हो की नाही? म्हणजे झोपायचं असलं की डॅडी, आणि दिवसभर धिंगाणे करायचे असते, खायचं प्यायचं असते तर मग मम्मा. असं आम्ही डिवाइड केलेलं आहे. काय ए बटरफ्लाय? येस. आणि आमची स्कीम ही सध्या अंडर कन्स्ट्रक्शन आहे. तर म्हणजे आम्ही रोज येतो तेव्हा थोडंफार थोडंफार झालेलं असतं सगळ्या काही गोष्टी.
अरे बंद आहे का
अरे बापरे, हे वगैरे सुद्धा लागलं का आता? <laughs> चला चांगलंय, लवकरात लवकर यायचंय राहायला. आम्हाला आईबाबांकडे पण खूप मजा येते, आम्ही खूप एन्जॉय करत आहे. पण कसं आहे ना की आम्ही ते सामानामुळे एवढं फुल झालेलं आहे की प्रॉपर म्हणजे होत नाही आहे, मॅनेज नाही होत आहे सगळ्या गोष्टी.
सामान?
म्हणजे जे आम्ही चारच कपडे वर ठेवले आणि तेच चार कपडे आम्ही फिफ्टीन डेजपासून रिटर्न घालतोय. हा प्रणव, फक्त जियानाचे कपडे बाहेर ठेवले, बाकी आम्हा दोघांचे कपडे चारच कपडे आम्ही काढतो. कुठे ते फंक्शन झाले काय झाले की ते चार आतमध्ये ठेवतो आणि चार परत काढतो. असे असे ऍडजस्टमेंट आमचे सुरू आहे कपड्यांचे.
आणि रिपीट होत आहे तर पटकन आम्ही जॅकेट वगैरे काही घालून घेतो.
बस बस बस
विंटर आहे म्हणून त्याच्यामुळे जमत आहे.
जमत आहे माहिती, अदरवाईज माहिती. तसं इव्हन नाईट ड्रेस पण आम्ही तसेच ठेवले, दोन दोनच वर ठेवले दोघांचे आणि बाकीचे सगळे आतमध्ये टाकले. असं आहे. म्हणून म्हणून आम्हाला लवकरात लवकर शिफ्ट व्हायचंय.
चला. वर्क फ्रेंडली.
काय करून ते सगळ्यांना welcome back to our channel say thank you for unconditional love.
पण प्रणव, तू Pranav तू आज खूप छान दिसतोय. तू माहिती आहे कोणासारखा दिसतोय? राघव चड्डा, परिणीती चोपडाचा नवरा.
चला, thank you so much.
तसेच कपडे घातले आहेस तू.
Politician politician या सोबर राहायचं आपल्याला.
हो अशा.
मम्मा नाही. कार्यक्रम आटोपलेला, आम्ही गप्पान गोष्टींमध्येच जास्त होतो, त्याच्यामुळे काही ग्लिम्स घेतले नाही. तर घर अतिशय सुंदर होतं, छान बांधलं आणि त्यासोबतच त्यांना आम्ही शुभेच्छा दिल्या आणि छान पोटभर जेवण केलं. तरीच आता आम्ही घराकडे निघतोय. जियाना आणि दीपाली वॉक करत आहे. चलो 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 चलो. So we are going back to home. Yay! One more time.
Ziana कशी करते बघ ना. We, we, we. We, we, we. Ziana, तू कशी करते?
I have two babies.
अरे
दीपाली गाडी मस्त ड्राईव्ह करते पण छान.
जियाना, नको गाणं म्हणू ग.
जियाना, आ कर आ. तुला तिथे आ करायला का नाही केलं तू? I love you म्हण. I love you daddy. मा मा. हा, डॅडीला पप्पी देऊन दे. गली गली करून दे डॅडीला प्लीज. नाही बर. का बरं डोक्याला हात लावत आहे? झोप येत आहे? हेड कुठे आहे तुझं? हेड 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 हा. नोज नोज हा नोज. हळू पकड ग. माउथ.
हँड्स.
हँड्स दाखवून दे. हँड्स हँड्स. अगं डोळा. हँड्स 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 फिंगर्स.
झालं ना.
हा, गुड कर.
Hair hair.
Hair.
Where's your hair?